परवाना, नोंदणी किंवा व्यावसायिक परवानगी नसताना प्रवासी वाहतूक करणाऱ्या 20 बाईक टॅक्सी चालकांवर आरटीओच्या वायुवेग पथकानं ठाण्यात कारवाई करत 50,000पर्यंत दंडात्मक कारवाई केली आहे. या ऑपरेशन दरम्यान अनेक बाईक टॅक्सी चालकांकडे व्यावसायिक वाहन नोंदणी, प्रवासी विमा संरक्षण नव्हतं. बेकायदेशीररित्या मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून प्रवासी उचलणाऱ्या या दुचाकी चालकांमुळे कायदा, सुरक्षा आणि वाहतूक शिस्त धोक्यात आली होती. नागरिकांकडून सातत्यानं तक्रारी मिळाल्यानंतर प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष वायुवेग पथक तयार करून कारवाई राबवली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. या कारवाईनंतर बेकायदेशीर बाईक टॅक्सी सेवा देणाऱ्यांवर खळबळ उडाली असून अनेकांनी ॲप्समधून स्वतःचं वाहन हटवल्याचं सूत्रांकडून समजतंय. तसंच अधिकृत पद्धतीनं नोंदणी परवाना घेऊनच प्रवासी सेवा द्यावी, अन्यथा अजून कठोर कारवाई केली जाईल असा इशारा परिवहन विभागानं दिलाय. परवान्याशिवाय प्रवासी सेवा देणं हा कायद्याचा भंग असून यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. बाईक टॅक्सी चालकांकडे व्यावसायिक विमा नसतो, गाडी खाजगी वापरासाठी नोंदवलेली असते, त्यामुळे अपघात झाल्यास विमा कंपनी जबाबदारी घेत नाही, अशी माहिती हेमांगिनी पाटील यांनी दिली. ठाण्यातील रिक्षा युनियननं या कारवाईचं स्वागत केलंय. बाईक टॅक्सी चालक बिनधास्तपणे प्रवासी नेत होते, त्यांना ना परवाना होता ना नियम, त्यामुळे प्रामाणिक वाहन चालकांचं मोठं नुकसान होत होतं, असं एकता रिक्षा चालक मालक सेनेचे सचिव सतीश भोसले यांनी सांगितलं.